हे आहे माझ्या वडिलांचं गाव. कसं आहे कमेंट करून नक्की सांगा. जुनं झाड आहे, 30 वर्ष अगोदरचं. या पटापट लाईव्हला, 15 मिनिटाची लाईव्ह आहे फक्त.
Welcome, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कुठून बोलताय ताई तुम्ही? चहा झाला का? नाही ताई, अजून चहा झाला नाही आहे. चहावाला येईल ना तेव्हा चहा पिणार मी. मी पप्पांच्या गावी आली फिरायला, वडिलांच्या गावी आली. तुम्ही नाही गेले का ताई कुठे फिरायला? लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई, thank you. खूप खूप धन्यवाद तुमचे लाईक केल्याबद्दल आणि आल्याबद्दल पण आभारी आहे मी. तुम्हाला 30 वर्ष अगोदर जुनं झाड बघायचं आहे का? 30 नाही, मला वाटतं 40 झाले असेल वर्ष त्यांना. माझे वडील लहान असताना तेव्हापासूनचं झाड आहे ते, अजून तोडलेलंच नाही आहे. ते इतकं म्हणजे मोठं आहे ना झाड की दाखवू का मी तुम्हाला? हे बघा ताई, पपईचं झाड पण लावलेलं आहे तिथे. कच्चे आहे पपया अजून. ते झाड इतकं जुनं आहे ना ताई, फार जुनं झाड आहे. म्हणजे वडील माझे लहान होते ना तेव्हापासूनचं झाड आहे ते. आता माझी मुलगी 12वीला गेली, म्हणजे विचार करा, वडील लहान असताना म्हणजे लहान होते या गावामध्ये तेव्हापासूनचं झाड आहे ते. तुम्ही कुठून बोलताय? गाव कोणतं आहे ताई तुमचं? तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे का मला? पुन्हा एकदा मला कमेंट करा व्हिडिओला, मी लगेच तुम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घेईल. एखाद्या व्हिडिओला कमेंट टाका, मी लगेच तुम्हाला म्हणजे सबस्क्राईब करून घेणार. म्हणजे कारण कसं आहे ना. ओके, आल्याबद्दल धन्यवाद ताई, बाय.
समोर कढीपत्त्याचं झाड आहे. अगं बाई, स्नेहल आली. स्नेहल, तुला 40 वर्ष अगोदरचं झाड बघायचं आहे का? माझ्या वडिलांचा जन्म झाला होता ना, तेव्हापासूनचं झाड आहे ते. दाखवू मी तुला? हे बघ. फार जुनं झाड आहे ते. लिंबाचं आहे हा ते पण. ऊन आहे ग थोडंसं आता. तिथे शेजारी पपई लावलेली आहे. बघितलं का स्नेहल? तुझा झाला का चहा? ते बिंदास ये, पूर्ण झाडच घेऊन जातो स्नेहल. <laughs> पूर्ण झाडच घेऊन जा तुला माझ्याकडून गिफ्ट. <laughs> कारण आमच्या दारात नाहीये ना ते, समोरच्या दारामध्ये ते. मी तिकडे मालेगावला पण ना आमच्या दारामध्ये कोरफड लावली. आता इतकी छान आली होती ना ती कोरफड. पहिल्याच्या लाईव्हला माझ्या कोरफडचं पण मी भरपूर टाकलेलं आहे. मला खूप हौस होती हं कोरफड लावायची. तुझा झाला चहा? स्नेहल, तुझं पण चॅनल आहे का?
डीपी तर खूप छान ठेवली आहे डॉगची. छान झाड. हो ना, माझे वडील तर इथे आल्यावर ना इतके खुश व्हायचे, इतके खुश व्हायचे. म्हणजे आई जेव्हा आई म्हणजे 2 महिन्या अगोदर आई वडील इथे आले होते आणि आई घरातच राहिली, पण पप्पा मला बोलताय, कविता चल आपण ना थोडं गाव फिरून येऊया. मी म्हटलं पप्पा तुम्हाला काय आठवण आली आता गाव फिरायची? <laughs> मला हात धरून पूर्ण गाव फिरवून आणलं होतं पप्पांनी. स्नेहल लाईव्ह कधीच कदाचित, कारण डिवाईस गरम झालाय असा मेसेज आलाय. सॉरी हा, बंद होणार कदाचित. आल्याबद्दल खूप धन्यवाद. लाईक करून दे. डिवाईस हे ऊन खूप आहे ना ग इथे. समोरच्या काकूचा आहे म्हणून घेऊन जा म्हणताय का? नाही ग स्नेहल, तसं नाहीये. मी पण लावलेलं असतं तरी मी तुला सांगितलं असतं घेऊन जा. अगं मी कॉमेडी केली, कॉमेडी केली मी, कॉमेडी. माझ्या पण दारात असतं ना तरी मी तुला बोलले असते घेऊन जा. तुझ्यापेक्षा जास्त आहे का झाडं? मला दुसरे लावता नाही येणार का? माणसापेक्षा का झाड जास्त आहे? झाड पण जास्त आहे, पण माणसापेक्षा जास्त नाही आहे. एक झाड पण दुसऱ्यांना दिलं तर दुसरं लगेच लावू शकतो, पण माणसाचं तसं आहे का? माणसाबद्दल आपण तसं नाही बोलू शकत ना. डिवाईस गरम, लाईक करून द्या प्लीज सर्वांनी. ताई welcome लाईव्हला आल्याबद्दल. ताई मी वडिलांच्या गावी आली आहे आणि मी मालेगावला राहणारी आहे. आता मी फिरायला वडिलांच्या गावी आली आहे. डिवाईस गरम झालाय हो, काय काय प्रॉब्लेम आहे? ऊन कमी झालं, मी 5:30ला चालू केली लाईव्ह, तरी पण असं दाखवत आहे, काय माहिती का? पटापट मॅसेज करा. Thank you like केल्याबद्दल. माझा चहा अजून झाला नाही आहे. मी वडिलांच्या गावी फिरायला आलेली आहे आणि आता चहा येईल माझा बाहेरून, तेव्हा मी चहा घेणार. इथं माझा गॅस वगैरे नाही आहे, मी राहणारी मालेगावची. हो, thank you हां आल्याबद्दल स्नेहल ताई. बाय हां, कारण डिवाईस ना खूप तापलं आहे वाटतं, तर मला सारखा मेसेज येतो आहे. Thank you आल्याबद्दल सर्वांना. बंद करायची नव्हती लाईव्ह, पण आता नाही इलाज आहे, मला बंद करावं लागतंय.
सॉरी सर्वांना.
कविता मोबाईल घेतो.
मग घ्या ना, तुमचा मोबाईल आहे, मला का विचार.